हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला आता आपण सुरुवात केलेली आहे. तर बघा, आज आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस, म्हणजेच दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाचा पहिला दिवस. सो चला मग पहिल्याच दिवशी आम्ही एका चांगल्या ठिकाणी निघालेलो आहोत आणि तुम्ही कंटिन्यू आपला हा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्ही सुद्धा माझ्यासोबत चला. खरं तर तसं बघायला गेलं तर चला मी आज तुम्हाला एका ठिकाणी घेऊन चाललेली आहे. सो आम्ही खूप सकाळी सकाळी लवकर निघालेलो आहोत. सकाळी म्हणण्यापेक्षा सहा वाजता पहाटे निघालो होतो, जेणेकरून आम्ही जिथे जाणार आहोत तर तिथे गर्दी नको यासाठी, कारण एक जानेवारीला बरेच जण घराच्या बाहेर पडत असतात. सो म्हटलं जरा लवकर गेलं तर गर्दी आम्हाला जरा मिळणार नाही, कारण की गर्दी असली की आपल्याला खूप कंटाळा येतो. आणि बघा मग फायनली आपल्याला जिथे जायचं आहे तर ते आहे श्री क्षेत्र श्री एकवीरा देवस्थान. तर आपण आज एकवीरा देवीचं दर्शनाला चाललेलो आहोत. म्हटलं चला वर्षाचा पहिलाच दिवस आहे तर देवीच्या दर्शनाने आपल्या या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसाची सुरुवात करावा. तर आता कमानीमधून आम्ही एंट्री केलेली आहे. त्याचबरोबर सकाळी लवकर निघालो होतो, खूप थंडी होती आणि गाडीवर श्री तसा झोपीही गेला होता. खूप थंडी वाजली म्हणून म्हटलं चला थोडासा चहा घेऊयात, जेणेकरून जरा बरं वाटेल. श्री तर काय घेणार नव्हता, फक्त आम्ही दोघंच घेणार होतो. आणि फायनली आम्ही आता तिथे म्हणजेच गडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत. पण आम्ही बघितलं की तिथे रस्ते काही एवढे व्यवस्थित नव्हते, खूप दगड होते आणि खरं तर खूप चढ होता. त्यामुळे श्रीला घेऊन वरती बाईकवर जाणं आम्हाला जरा रिस्की वाटलं. सो त्यामुळे आम्ही विचार केला की ठीक आहे चला आता आपण गाडी खाली पार्क करूयात आणि काही वरती साधन जातंय का नाही ते बघूयात. तर आम्ही गाडी खाली पार्कच केलेली होती, पण तेवढ्यात आम्हाला कळालं की फक्त अर्धा किलोमीटर पुढे चालायचं आहे, म्हणजे त्यानंतर तर गडच लागतो, म्हणजे पायऱ्याच आहे. सो म्हटलं चला सकाळी सकाळी अशीही थंडी वाजलेली आहे, सो आपलं वॉकिंग पण होईल. त्यामुळे मग आम्ही गप्पा मारत, फोटो क्लिक करत करत, व्हिडिओ शूट करत करत इथे पोहोचलेलो आहोत. आणि इथे वरती आल्यावर तुम्हाला दिसत असेल की इथे वरती पार्किंगसाठी भरपूर जागा आहे. आणि साधारणतः आम्ही साडेसात ला तिथे पोहोचलो असेल, साडेसात पावणे आठला. त्यावेळेस सुद्धा एवढी गर्दी होती. सो मग मी विचार करत होती की ज्यावेळेस आपण दर्शन घेऊन खाली उतरू तर किती गर्दी असेल. सो बघूयात आता मी पुढे तुम्हाला येताना ते दाखवेलच. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे आता नवीन वर्ष सुरू होत आहे. सो नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. Happy new year. तुम्हाला नवीन वर्ष सुखाचं, समाधानाचं आणि समृद्धीचं जावो. सो चला मग पुढे आता आपण एकवीरा देवीचं दर्शन घेऊयात. आता मी म्हटलं की इथे पार्किंग जवळ आलेली आहे, जेणेकरून आम्ही बऱ्यापैकी जवळ पोहोचलेलो आहोत. सो पुढे बघूयात आता कितीपर्यंत म्हणजे किती दूर आहे मंदिर. आणि सकाळी सकाळी ॲक्च्युली वातावरण पण खूप छान होतं, प्रसन्न. आणि सकाळी सकाळी मस्त असा सूर्य उगवलेला होता थोडासाच. तसं तो घरी आपल्याला बघायला टाइम मिळत नाही, एवढं आपलं बिझी रुटीन असतं. सो चला मग फायनली आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. आणि बघा आता तुम्हाला दाखवते मी, दुकानं वगैरे सगळे ओपन झालेली आहे. त्याचबरोबर शॉपमध्ये बऱ्याचशा गोष्टी सुद्धा आहेत विकायला, पण आता ते येईल येण्याच्या वेळेस बघूयात. म्हटलं आता पटकन जाऊयात. तर तुम्ही इथे बघू शकतात की आम्ही पावणे आठ आठला तर आठला तर माझ्या मते आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. तर तरीसुद्धा एवढी गर्दी आहे, किती सारे लोक दर्शन घेऊन ऑलरेडी येत आहे. आणि इथे बघा बऱ्याच लोकांचं दर्शन झालेलं आहे आणि बरेच जण अजून वरती जात आहे. सो चला मग आता देवीसाठी ओटी वगैरे घेऊन पुढे जाऊयात, कारण की आता इथे डायरेक्ट लाईन लागलेली आहे बघा. आणि लाईन पण खूप लांबून लागली होती. सो आता विचार करत होते की दर्शनाला किती वेळ लागेल माहीत नाही. तर बघा इथपर्यंत आता आम्ही हळूहळू आलेलो आहोत. इथे तुम्हाला दिसत असेल, खरं तर इथे कारला लेण्या पण आहेत. तर आमचा विचार चाललाय जर दर्शन लवकर झालं तर आपण जाऊयात. त्याचबरोबर बघा इथे मंदिर आहे, गर्दी खूप आहे म्हटल्याप्रमाणे. आणि इथे स्क्रीन लावलेली आहे ज्यावर मंदिरातलं सगळं सीन दिसतोय. त्यामुळे मग आम्हीही बघत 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 लाईन मध्ये तर उभंच आहोत. सो बघूयात आता किती वेळ लागतो किती नाही, पण मला असं वाटतं बराचसा वेळ लागणार आहे. तसे आम्ही सकाळी सहालाच निघालो होतो, कारण आम्हाला जरा अंदाज होताच की आज एक जानेवारीमुळे थोडीशी गर्दी असू शकते. सो त्यामुळे मग एवढ्या सकाळी लवकर निघून सुद्धा एवढी गर्दी आहे आणि लाईन सुद्धा खूप लांब न लागलेली आहे बघा. सो आता माहीत नाही किती वेळ लागेल, तर किती वेळ लागेल किती नाही तर ते मी तुमच्यासोबत पुढे कंटिन्यूच करते. त्याचबरोबर इथे लेण्या खूप सुंदर आहे म्हटल्याप्रमाणे तिथे जाण्याची इच्छा आहे, पण बघूयात. आणि श्री इथे छान असा एन्जॉय करतो, लहान मुलांचं असंच असतं. तर लाईनमध्ये आम्ही उभं आहे, साईडला जे काही असं बनवलेलं होतं त्यावर तो चालत होता आणि छानपैकी एन्जॉय सुद्धा करत होता. पण आम्ही बऱ्यापैकी थोड्या वेळाने इथे कंटाळूनच गेलो होतो. आणि बघा मग फायनली आमचं दर्शन इथे झालेलं आहे. पण खरं तर तुम्हाला सांगते आठ वाजता आम्ही लाईनमध्ये उभं राहिलो होतो आणि आता कंप्लीट पावणे बारा वाजलेले आहे, म्हणजे जवळजवळ चार तास आम्हाला दर्शनाला लागलेले आहे. आणि तुम्ही मागे बघू शकतात की किती गर्दी झालेली आहे.
लाईन तर आता खूप खालनं लागलेली आहे. सो असो, झालंच लवकर आल्यामुळे लवकर दर्शन झालं. लवकर म्हणण्यापेक्षा तरी सुद्धा चार तास तर आमचे कंप्लीट गेलेले आहे. आता काहीतरी खाऊन पिऊन घेतो आणि मग घरी निघतो, कारण आम्ही ठरवलं होतं की कार्ल्या लेण्या बघायला जाऊ, पण इतकी गर्दी झालेली आहे की आता आम्ही सुद्धा खूप थकलेलो आहोत आणि वरती सुद्धा नक्कीच गर्दी असणार आहे लेण्या बघण्यासाठी. सो त्यामुळे आजचा प्लॅन आता आम्ही ड्रॉप करतो आणि डायरेक्ट घरी निघतो. सो बघा मग इन शॉर्टमध्ये मी तुमच्यासोबत एकवीरा देवीचं, म्हणजे नक्कीच तुमचं सुद्धा माझ्यासोबत एकवीरा देवीचं दर्शन झालं असेल. आणि पुढे खूप गर्दी असल्यामुळे मी बऱ्यापैकी काही शूट केलेलं नाहीये, पण आम्ही जे काही पिक्स तिथे क्लिक केले तर ते मी तुमच्यासोबत इथे शेअर करते. तर बघा मग अशा पद्धतीने आम्ही वर्षाच्या पहिल्याच दिवशी दिवस हा म्हणजे एकवीरा देवीच्या दर्शनाने सुरुवात केलेला आहे. सो ते मी इन शॉर्टमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.